नमस्कार, मी साक्षी अनासरे, News 24 Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. दिवाळीच्या दिवसांना सुरुवात झालेली असून अद्यापही नागरिकांची खरेदी ही सुरूच असताना आपल्याला दिसून येत आहे. याच खरेदीसाठी बाजारपेठ सुद्धा सज्ज झालेल्या आहे. नाशिक शहराच्या विविध भागात आकाशकंदील, नवीन कपडे, फटाके, फराळ, पणत्या आणि बोडके अशा विविध वस्तू घेण्यासाठी नागरिक घराच्या बाहेर पडलेले आहेत आणि खरेदी सुरू आहे. पाहूयात एक त्याचा खास रिपोर्ट.
दिवाळीतील मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या लक्ष्मीपूजनासाठी आणि संपूर्ण दिवाळीसाठी नाशिक शहरात विविध भागात बाजारपेठ सजलेलं आहे. याकरिता नागरिक घराच्या बाहेर पडून पणत्या, आकाशकंदील, लाइटिंग, फटाके, नवीन कपडे असे खरेदी करण्यासाठी पंचवटी, मेन रोड, शालीमार अशा अनेक ठिकाणी गर्दी करताना दिसून येत आहे. त्यातच दिवाळीला सुरुवात झाली असून दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस साजरा झालेला आहे, तरीही नागरिकांची खरेदी मात्र सुरूच असताना दिसून आली आहे. पंचवटी परिसरातील मालेगाव स्टँड या भागात पणत्या व बोडकी घेण्यासाठी ग्राहक गर्दी करत आहे. तर रविवारी कारंजा येथे लक्ष्मीपूजनासाठी लागणारे साहित्य आणि या परिसरात असलेला आकाशकंदील आणि फराळाच्या दुकानावर देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला दिसून येत आहे. मेन रोड व दहीपूल आणि शालीमार या भागातही नवीन आभूषण घेण्यासाठी नागरिक सज्ज आहे. तसेच संपूर्ण वातावरणात आनंद, उत्साह व चैतन्य दिसून येत आहे.
यावेळेस दिवाळी आपली चांगली आहे आणि मातीचे दिवे खूप खूप प्रमाणाने चाललेले गेलेले आहे यावेळेस. आणि माल पण होलसेलवाल्यांचा, किरकोळवाल्यांचा पण चांगला विक्री चालू आहे. आपले डिझाईन माल आहे आपल्याकडं, बोळके वगैरे, पंती, स्टँड पंती वगैरे, कलर माल आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे साध्या पंत्या पण आहे, जसे 20 रुपये डझन आहे, 25 रुपये डझन आहे, 30 रुपये डझन आहे. काय काय वस्तू 100पर्यंत आहे. मातीची वस्तू पण खूप छान आहे, असं सगळं डिझायनर.
किती किती टक्के पणत्या विकल्या गेल्यात? काय माल किती टक्के विकला गेला, काय सांगाल?
माल तर सगळा सेल झालेला आहे, चांगला गेलेला आहे. प्रचंड जसं आपण आणलाय, 50-60 हजाराचा माल आणलाय, पण सगळा चांगला गेलेला आहे विकून. आणि असं आहे, पण गिरायकी पण चांगला आहे यावेळेस, खूपच आनंद दिसते पब्लिक सगळी.
आणि कुठल्या पंत्यांना मागणी आहे ग्राहकांकडून?
गिरायकाकडून मातीच्याच पंत्यांच्या मागणी जास्ती आहे. ते चायना वस्तू घेत नाही, पण मातीची वस्तू चांगली मांग आहे.
साध्या पंती ज्या आहे त्याला मागणी?
साध्या, हो, म्हणजे साध्या म्हणजे काय तर महत्व म्हणजे हा डिझाईनचा आहे, साधी पंती आहे, त्याचा चांगला महत्व चांगलं मानतात मातीचं लोक.
अजून काय सांगाल एक सेलर म्हणून?
सेलर म्हणून बस आता काय त्याच्यात एकदम व्यवस्थित चांगलं आहे. पब्लिक पण खुश आहे, दिवे घेतात, आम्ही पण खुश राहू. आमची पण दिवाळी चांगली जाते, पब्लिक घेतलं आमची दिवाळी चांगली जाईल मग.
Thank you so much.
Okay.
बोला.
नमस्ते. सर्वात प्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी माझं नाव आहे शुभांगी चंद्रकांत गवळी आणि मी पंचवटीमध्येच आहे, आपला महाराष्ट्र कॉलनीमधून आलेली आहे.
कुठून आलात आपण, काय नाव?
आणि दिवाळीची तयारी चालू आहे, बाजारपेठ पूर्ण भरलेली आहे. जसा वेळ मिळतो तशी तशी खरेदी चालू आहे. पण पणत्या वगैरे थोड्याशा महाग वाटत आहेत. त्याचप्रमाणे किराण्याचे भाव वाढलेले वाटत आहेत आणि थोडे कमी होणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात सोन्याचा भावही खूप वाढलेला आहे. जी धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्याची खरेदी करतात लोक पाडव्याच्या दिवशी, ती थोडी कुठेतरी टोचतीये, होईल की नाही होईल अशी शंका वाटते.
नवीन कपडे असतील, फटाके असतील किंवा आकाशकंदील महत्वाचा, त्याच्याबद्दल काय सांगा?
हां, आकाशकंदील, हो, आकाशकंदील वगैरे खरेदी करून झालाय, पण त्याचेही भाव वाढलेले वाटत आहेत असं.
ती खरेदी करून झाली? वाटतंय.
हो, नक्की.
भाव वाढलेले असताना पण खरेदी करावी लागते, काय सांगाल?
खरेदी करावी लागतीये.
वर्षातून सगळ्यात मोठा सण,
वर्षातून एक सण असल्यामुळे आणि सर्वांच्याच आनंदाचा आणि जवळ आपुलकीचा सण असल्या कारणाने सर्वजण ती खरेदी थोडी काटकसर करून का होईना पण करत आहे.
एक गृहिणी म्हणून काय सांगाल अजून? एक महिला गृहिणी म्हणून
महिला गृहिणी म्हणून किराण्याचे भाव प्रचंड वाढलेले आहेत, तर त्यासाठी थोडीफार शासनाकडनं या गोष्टींवरती तजवीज व्हायला हवी आहे.
फराळ बनवताना काही हात आखडता घ्यावा लागला?
हो, अगदी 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 अगदी. जिथे जास्तीत जास्त करत होतो तिथे कमीमध्ये लिमिटेडमध्ये प्रयत्न करण्यात येत आहे असं.
आकाशकंदीलचे रेट वाढलेत आता, सगळेच भाव वाढलेले, त्याला काय करणार आहे आता, चालायचं.
काय काय घेतलं दिवाळीसाठी?
जे लागतं ते सगळं सामान घेतलंय ना, जे आहे पाहिजे ते. ठीक आहे.
लक्ष्मीपूजनासाठी काय काय तयारी केली आहे?
सगळे धने बत्ताशे सगळं, चकल्या, करंजा, लाडू सगळं.
सगळं घेतलंय?
हा, सगळं.
काय काय खरेदी केलं आहे, काय काय खरेदी करायचं बाकी आहे?
काय आता तर मी सुरुवात आताच करते, पंतींपासून सुरुवात केली.
पहिली खरेदी पंतींची आहे?
पंतींचीच.
बरं, अजून काही भाव, हा, काही भाववाढ झालेली वाटते?
नंतर केरसुणी. थोडीफार आहे, पण एवढी नाही, तरी पण थोडी आहे.
हा, फराळाच्या बाबतीत काय सांगाल?
फराळ तर आजही आम्ही घरगुतीच करतो.
हा,
बस.
नाही, भाववाढीचा परिणाम तर फराळावर झालाय का?
हो, भाववाढीचा परिणाम झालेलाच आहे.
धन्यवाद.
हा, बोला.
हा, बोला.
बोळके घ्यायचे होते, तर आता किती 80 रुपये काय वाटतं.
हा,
आणि लक्ष्मी 120 रुपये.
बरं,
असं सांगितलंय. अजून घ्यायचे आहे. सगळ्या वस्तूत महाग आहे बुवा, जास्त महाग आहे बुवा असं. गेल्या वर्षापेक्षा जास्त महाग आहे आता सध्या.
Thank you.
हा हा, राहू दे.
काका, काय सांगाल एक विक्रेता म्हणून की आता सध्या मूर्ती विकता आहे की काय?
भाव किती? भाव खूप आहे. पावसामुळे आहे ना भाव लय झालेला आहे. आता माल घ्यायला पण इतकं पैसे लागतात ना. मागच्या वर्षी तरी बरं होतं, पण या वर्षी भाव खूप आहे.
काय भाव आहे?
आता मूर्ती 100 रुपये, 150 रुपये.
100 रुपयाला एक मूर्त जाती.
हो.
मागच्या वर्षी काय भाव होता?
मागच्या वर्षी 70-80 रुपये होता होलसेलमध्ये.
70-80.
किरकोळमध्ये 150, किरकोळमध्ये 150, ही घेतली तर ही 250 आणि एक त्याच्यापेक्षा मोठ्या घेतले 550, असा भाव होऊन गेलाय.
150.
तो आम्ही काय विकायचं आणि काय मिळवायचं, मग गिरायकांना बी काय द्यायचं असं होऊन जाते.
गिरायकांना बोल.
तर मग आता 10-5 रुपये काढतो आणि त्या भावामध्ये देतो. समजा 150ची असली तर 175ला दोन देतो आम्ही.
किती विकल्या गेल्यात मूर्त्या?
आतापर्यंत माझ्या फक्त 300 मूर्त्या विकल्या गेल्या.
ग्राहक किती आहे? ग्राहक सध्या ग्राहकांची
गिरायक कमी, कारण चारी बाजूने दुकान लागले.
ग्राहक लय कमी, ग्राहक लय कमी.
आधी नव्हते दुकान एवढे, आता पूर्ण चारी बाजूने टप्प्याटप्प्यावर लोक बसलेले.
आता पहिले मी 2000 मूर्त्या काढायचे, आता 500 नाही निघत माझ्याकडे.
खूप
एवढ्या दुकाना झाल्या आणि एवढे लोक घेऊन बसताय.
दरवर्षी तुम्ही हे लावता?
हो, दरवर्षी असतं माझं इथे.
दरवर्षी राहतो.
आज मी 50 वर्ष झाले लावते इथे.
नाव सांगा तुमचं, कुठून आलं तुम्ही?
सतीश पालवे, नाशिकमधूनच आहे.
पुन्हा पुन्हा एकदा. हा,
सतीश पालवे माझं नाव, नाशिकमधूनच आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडी महागवार आहेत, पण मग ते आपण समजून घेतली पाहिजे. दरवर्षाच्या प्रमाणे महाग दरवाढ थोडी होणारच. शेवटी काय हे जे हा
काय काय वस्तू घेतल्या आहेत? वस्तू कुठल्या कुठल्या घेतल्या आहेत?
काय नाही, आता पंत्या घेतल्या, किराणा वगैरे असं सगळं, दिवाळीची तयारी, आकाशकंदील वगैरे. भाववाढ तर आहे थोडीफार जास्त, पण ठीक आहे, त्यांना काही विषय नाही त्या गोष्टीमध्ये.
तुम्ही काय सांगाल काकू की आता सगळ्या वस्तू घेतल्या आहेत, एक गृहिणी म्हणून तुम्ही काय सांगाल? फराळ बनवलेला आहे, फराळाच्या
हो, फराळाच्या वस्तू तर खूपच महाग झालेले आहे. काजू बदाम जसं खोबरं ते तर खूपच महाग झालेले आहे.
खोबरं 400 रुपये किलो आहे, म्हणजे 280 पर्यंत ठीक होतं एक 2-3 महिन्यापूर्वी, पण आता एकदम 400 रुपये किलो झाले.
हो.
म्हणजे ही दर अतिच भाववाढ आहे, कारण यांना माहिती आहे दिवाळीच्या सणामध्ये प्रत्येक जण खरेदी करणारच आहे आणि ती लागणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ती 400 रुपये काय त्यांनी 450 500 किलो तरी घ्यावं लागणार आहे, पण मग हे कुठं तरी थांबलं पाहिजे. आणि 280 होतं ते 300 पर्यंत ठीक होतं किंवा 310 पर्यंत, 400 रुपये खूपच झाले.
एक गृहिणी म्हणून फराळ बनवायला कुठे अडचण आली आहे का, किंवा हात आकाशचा घ्यावा लागलाय का?
काय काय?
हा, थोडं कमी झालं.
हो.
फराळ बनवताना मागच्या वर्षीपेक्षा कमी फराळ बनवला गेलाय का भाववाढमुळे?
हो, खूपच कमी. मागच्या वेळेस खूप बनवला होता, यावर्षी थोडा मोजकाच केलाय.
आताच आपण संपूर्ण बाजारपेठेचा आढावा घेतलेला आहे. तसेच बाजारपेठ खरेदी करण्यासाठी आलेल्या नागरिकांचाही उत्साह आपण पाहिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट्ससाठी आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.